आ आ आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी.
आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी. आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी.
सकळा सांगावी विनंती माझे, सकळा सांगावी विनंती माझे. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी.
वाड वेळ झाला उभा पांडुरंग, वाड वेळ झाला उभा पांडुरंग. वैकुंठा श्रीरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावे तो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी.
आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी.
अंतकाळी विठो आम्हासी पावला, अंतकाळी विठो आम्हासी पावला. आ रे ए आ रे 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 आ रे ए ए रे आ. अंतकाळी विठो आमासी पावला, कुडी सहित झाला गुप्त तुका, कुडी सहित झाला गुप्त तुका. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्या, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्या.
आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी. आम्ही जातो तुम्ही कृपा.
येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदाने. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूतास परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ. विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछेल तो ते लाहो. प्राणीजात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी. अनरवत भूमंडळी तो तया भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जनरव पियुषाचे, चंद्रमे जे लांछन. मार्तंड जे तापहीन, ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होत. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होती लेखी, भजजो अधिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीवे विशेष लोकीये, दृष्टादृष्ट विजय होवा विजय. एथ मने श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला.
येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला सुखिया. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
त्यामुळं वृद्धापकाळ मोठा झाला, ते भाग्याचे मी म्हणेन. आणि झालं हे व्यवस्थित झालं, दुःख कोणालाही होणारच आहे. मी आणि आपण सर्वजण त्यांच्या दुःखात सहभागी आहोत, शोकाकुल आहोत. हे दुःख तरून जाण्याची शक्ती परमेश्वरानं यादव कुटुंबियाला, परिवाराला देवो अशी विधात्या चरणी प्रार्थना आहे. ही नम्र आणि भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. चला संध्याकाळी चला पुढं.